प्रचार संपला, राष्ट्रवादीचे वस्ताद पुन्हा मैदानात. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता संपलेला आहे. उद्या मतमोजणीला सुरुवात होते. मात्र राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा वस्ताद पुन्हा मैदानात उतरलेले आहेत. बाप लेकीच्या या विलक्षण जोडीचे केवळ महाराष्ट्रात राजकारणाला नव्हे तर लोकांच्या हृदयालाही स्पर्श केला आहे. अनेक सभा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहेत. उद्या आता मतमोजणीला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. पाहूया या मतमोजणीमध्ये काय चित्र येते. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलेला आहे. अनेक मोठ्या सभा संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी घेतलेल्या आहेत. अगदी तरुणाला लाजवेल असे हा योद्धा अनेक सभा घेऊन आपण ही अजूनही राजकारणात टिकून आहोत हेच त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे अगदी तरुणाला लाजवेल असा झंझावत मात्र सध्या संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा सुरू आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.